धार्मिक उपक्रमांनी आणि पारंपरिक पद्धतीनं साजरा होणारा गणेशोत्सव अशी आणखी एक वेगळी ओळख आहे. या गणेशाचं आगमन व विसर्जन ज्या रथातून होतं तो रथ भाविक ओढतात, ही परंपरा कायम आहे. वैशिष्ट्यपूर्ण बैठी आणि पर्यावरणपूरक शाडूची मूर्ती हे याचं वेगळेपण आहे. या गणपतीच्या स्थापनेची सुरुवातही मोठी राजदरबारशी संबंधित आहे. विविध धार्मिक कार्यक्रम तसंच परंपरा जपत गेली एकशे चौतीस वर्ष हा उत्सव सुरू असून यंदा एकशे पस्तीसावं वर्ष आहे. कोल्हापुरातील मानाचा गणेशोत्सव अशी बिरुदावली मिरवणारा अंबाबाईचा गणपती अर्थात श्री महालक्ष्मी भक्त मंडळाचा गणपती आहे. याबद्दल आणखी माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी अमर पाटील आपल्या सोबत आहेत. अमर, कोल्हापुरातला हा मानाचा गणपती आहे, यावर्षी नेमकं काय वेगळेपण दिसतंय या उत्सवात?
अ, सांगायचं झालं सौरभ, तर हा गणेशोत्सव हा फार महत्वाचा आहे, कारण कोल्हापुरातील सगळ्यात महत्वाचा गणेशोत्सव आहे आणि मंदिरामध्ये हा गणेशोत्सव बसतो आणि गणपती बसतो. महालक्ष्मी भक्त मंडळाचे उपाध्यक्ष आहेत आपल्याला बोलण्यासाठी, काय सांगाल की हा गणेशोत्सवाचं वैशिष्ट्य काय?
कोल्हापूरच्या आध्यात्मिक परंपरेमध्ये भर घालणारा गणपती पूर्वी महालक्ष्मीच्या मंदिरामध्ये खजिन्यावर गणपती बसत होता. त्यानंतर कालांतराने हा गणपती बाहेर आला. एकशे पस्तीस वर्षाची गौरवशाली परंपरा या गणपतीच्या पाठीशी आहे. परत गरुड मंडपात गणपतीच होता. गरुड मंडपाच्या रिपेरीनंतर हा गणपती या ठिकाणी तात्पुरता स्थानापन्न करण्यात आला. एकशे एकशे पस्तीस वर्षाची अत्यंत वैभवशाली आध्यात्मिक परंपरा आहे. कोल्हापुरातला सगळा जनसागर या गणपतीच्या दर्शनासाठी लोटत असतो. सर्व भाविक आपल्या हातानं रथ ओढतात. गणपतीचं विसर्जन सुद्धा अत्यंत पर्यावरणपूरक होतं. आमच्या मंडळाचे अध्यक्ष राजू मेवेकरी यांच्या उपस्थितीमध्ये हा गणपती पूर्णपणे शाडूचा जरी असला तरी हा नदीमध्ये अथवा वाहत्या प्रवाहात सुद्धा विसर्जन न करता पर्यावरणाचं रक्षण करण्यासाठी हा गणपती आमच्या खाजगी कुंडामध्ये आम्ही विसर्जन करण्याचा निर्णय घेतलेला असतो. गणपतीला अत्यंत भाविक येतात. रोज संध्याकाळी कोल्हापुरातल्या विविध ठिकाणच्या विविध मान्यवरांच्या हस्ते आरती केली जाते. लोक उपस्थित मोठ्या प्रमाणात उपस्थित राहतात. गणपतीचे प्रसाद असतात आणि आमच्या मंडळातर्फे जे अनेक उपक्रम केले जातात. अन्नछत्र मंडळ असेल, रोज तीन हजार लोकांना सकस पौष्टिक अन्न देण्याचा उपक्रम अत्यंत सामाजिक विषयामध्ये आमच्या कौतुकाचा भर घेतलेला आहे. अध्यक्षांच्या उपस्थितीमध्ये अध्यक्षांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली राजू मेवेकरांच्या याच्याखाली हे काम चालतं आणि कोल्हापूरच्या सांस्कृतिक वैभवामध्ये हा गणपती मानाचा एकशे पस्तीस वर्षाचा सर्वात जुना गणपती महालक्ष्मी मंदिराचा खजिन्यावरचा गणपती म्हणून ओळखला जातो आणि हा कोल्हापूरच्या नव्हे तर महाराष्ट्राच्या सर्व भाविकांच्या श्रद्धेचं स्थान बनलेलं आहे.
सौरभ, हा मंदिरामध्ये म्हणजे महालक्ष्मी मंदिर अंबाबाई मंदिराच्या खजिन्यावर बसणारा गणपती आहे, त्यामुळे ह्याला फार महत्व आहे आणि याची दर्शनासाठी तर रांग मोठी असते.
ठीक आहे, हम्म
त्याचबरोबर मंदिरामध्ये येणारा प्रत्येक भाविक ह्या गणपतीचे दर्शन घेत असतो. सौरभ.
ठीक आहे अमर, धन्यवाद या माहितीबद्दल.